नमस्कार, माय स्टोरीज कलेक्शनमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत परी आणि भुताची गोष्ट. जैनित दीक्षित, जैनित पिक्चर्स, जैनित इन जग जगातलं मनातलं. सव्वीस जून दोन हजार अकरा, सात वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी. एक माणूस एका एकदा एका अरण्यात फिरता फिरता वाट चुकला. भटकत भटकत तो अरण्याच्या खूप आत पोहोचला. अरण्याचा हा भाग एकदम निर्जन होता. तिथे एक परी अन एका भुताचे राज्य होते. दोघेही आपापल्या राज्याच्या वेशीवर बसून शिळोप्याच्या गप्पा करीत होते. वाट चुकलेल्या माणसाला बघून परी म्हणाली, अरे मी ओळखते याला. लहानपणी मी याच्या स्वप्नात जायचे. हा खूप खूप आनंदून जायचा मला बघून. मग आम्ही खूप खूप खेळायचो, नाचायचो, खूप खूप भटकायचो. हा तर अगदी हट्टच करायचा तू जाऊ नकोस म्हणून. मला आठवतंय सगळं, त्यालाही आठवेल. तो ओळखेल मला नक्कीच. मला वाटतं माझ्याच शोधात आलाय तो इथे. मी त्याचं अगदी जोरदार स्वागत करील. त्याला माझ्या राज्यात नेईल. त्याला छान सगळीकडे फिरवील. मी त्याच्या सगळ्या इच्छा पूर्ण करील आणि खूप खूप मज्जा करू. भूत म्हणाले, मीही ओळखतो याला. मीही जायचो याच्या लहानपणीच्या स्वप्नात. तेव्हा हा खूप घाबरायचा मला. अगदी थरथर कापायचा. मला बघून याला भर थंडीतही दरदरून घाम फुटायचा. याला कधी कधी तर दचकून झोपेतून उठायचा. मग पांघरूण ओढून गुडूप झोपायचा प्रयत्न करायचा. परी म्हणाली, तुझं असंच रे, तुला सगळेच घाबरतात. तू काही केल्या तुझ्या जवळ यायला नाही. भूत म्हणाले, नाही, तसं होणारच नाही. तो माझ्या राज्यातून पुढे जाऊच शकणार नाही. परी म्हणाली, नाही नाही, तो नक्कीच येईल, तू बघच. त्याला खूप खूप आवडायची रे मी. भूत म्हणाले, ती फार जुनी गोष्ट, तेव्हा तो फार लहान होता. आता तर त्याला तू आवडणार नाही नाहीस. परी म्हणाली, आठवेल आठवेल त्याला सगळं. किती किती गोड होतं ते सगळं. ते रम्य बालपण, त्या गोष्टी विसरतो का कोणी? भूत म्हणाले, तुला वाईट वाटेल, पण तो तुला विसरलाच हे नक्की. आता तर तुझ्यावर विश्वाससुद्धा ठेवणार नाही. परी म्हणाली, मग तो तुझ्या राज्यात काय म्हणून येईल तो? तुलाही विसरला असणार ना? तो काय म्हणून तुझ्यावर विश्वास ठेवेल?
भूत म्हणाले, तसं होत नाही कधीच. तो मला नक्कीच ओळखेल. तो मला विसरणार नाही कधीच. परी म्हणाली, तो मलाही विसरा विसरणार नाही. बघ तू आता कशी आठवण करून देते त्याला. तू बघच. माझा निर्माता आहे विश्वास. विश्वास कधीच खोटा ठरायचा नाही. तू बघच, तो मला नक्कीच ओळखेल. लावतोस पैज? भूत म्हणाले, पैज नको लावूस, कारण मला चांगला अनुभव आहे. तू नक्कीच हारशील. परी म्हणाली, नाही, माझा विश्वास कधीच खोटा ठरणार नाही. तूच घाबरतो आहेस पराभवाला, म्हणून टाळतो आहेस ना? भूत म्हणाले, ठीक आहे, बघ प्रयत्न करून. परी म्हणाली, सांग, मी जिंकली तर काय देशील? भूत हसले आणि म्हणाले, जर तू जिंकलीस तर तुला माझे पूर्ण राज्य देऊन टाकेल अन मी कायमचा ह्या जगातून निघून जाईन. बघ हं. परी म्हणाली, वेळेवर शब्द फिरवायचा नाही. नाही फिरवणार, भूत म्हणाले. मग परीने विश्वासाची आराधना केली अन तिने गोड आवाजात गाणे म्हणणे सुरू केले. पक्षीही आपल्या गोड गळ्याने तिला सुरात साथ देऊ लागले. परीने हळूहळू नाचायला सुरुवात केली. वारा मंद मंद शिड वाजवून तिला साथ देऊ लागला. पानांची सळसळ सुरू झाली. आनंदाने झाडे अन वेलीही डोलू लागली. फुलांनी आपल्या पाकळ्या पसरवायला सुरुवात केली. वातावरण प्रसन्न होऊ लागले. माणूसही आनंदी होऊ लागला. परीने मग मनातल्या मनात दुप्पट दुप्पट जोमाने विश्वासाची आळवणी केली. आता सूर्याने वनावर आपली किरणे फेकली. त्या किरणात माणसाला परीचे सोनेरी केस, तिचे सुंदर डोळे दिसू लागले. हळूहळू त्याला तिची पूर्ण आकृती दिसू लागली. परी आनंदून गेली. तिने त्याच्या स्वागतासाठी हात पसरले. माणसाला स्वतःच्या डोळ्यांवर विश्वास बसेना. भू भू भूत. त्याच्या तोंडातून कसेबसे शब्द बाहेर पडले. अचानक आकाशात ढग भरून येऊ लागले. विजांचा कडकडाट सुरू झाला. सूर्य ढगांच्या आड लपून गेला. अंधार अंधारून येऊ लागले. सोसाट्याचा वारा सुरू झाला. झाडे कडाकडा मोडून पडू लागली. माणूस भयाने घामाघूम झाला. त्याची दातखिळी बसली अन तो कोसळून गतप्राण झाला. सर्व काही शांत झाले. परी धावतच माणसाजवळ गेली अन रडू लागली. ती भूताला म्हणाली, तूच जिंकलास. नेहमी तूच का रे जिंकतोस? मला सगळे का विसरून जातात?
भूतही खिन्न झाले. त्यांनी परीच्या खांद्यावर थोपटले. ते म्हणाले, हे असंच होतं नेहमीच. तुझा निर्माता आहे विश्वास, माझा निर्माता आहे भय. विश्वास काय अन भय काय हे त्यांच्याच डोक्यातून जन्म घेतात. हाच आपला मूळ निर्माता आहे. आपले वेगळे अस्तित्व नाही. पण. पण काय? परी म्हणाली. हा मोठा झाला होता अन जसा जसा माणूस मोठा होत जातो ना तसा तसा त्याचा विश्वास कमी होत जातो, पण पण भय मात्र वाढत जातं. म्हणूनच मी जिंकतो. पण तू उदास नको होऊस. माझा शब्द अजून कायम आहे. जेव्हाही विश्वासाचा विजय होईल ना तेव्हा त्याच दिवशी मी खरंच हे जग नेहमीसाठी सोडून जाईन. भूत म्हणले. आजची कथा आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thanks for watching.